गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. चला, आवाज क्लिअर येत असेल तर येस म्हणा. चला, बरेच विद्यार्थी येस म्हणत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, B T S, M T S इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचा उतारा आपण पाहणार आहोत. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक एकोणपन्नास आणि पन्नास असे दोन उतारे पाहणार आहोत. ओके, यापूर्वी एकूण अठ्ठेचाळीस उतारे आपण पाहिलेले आहेत. त्या उतार्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही सर्व उतारे पाहू शकता. आणि आतापर्यंत सराव चाचण्या Govardhan Shinde dot blogspot dot com या ब्लॉगवर, ग्रुप गुगलवर तुम्ही सर्च केला तर त्या ठिकाणी मिळतील. तसेच गणित, बुद्धिमत्ता इतर विषयांच्या सराव चाचण्या G S Guruji dot in या ब्लॉगवर तुम्हाला पाहायला मिळतील. चला, आवाज क्लिअर येत असेल आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक एकोणपन्नास आणि पन्नास कडे. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. वेगवेगळ्या विषयावर आधारित हे उतारे आहेत. नवोदय विद्यालय समिती सुद्धा वेगवेगळ्या विषयांवर आधारित उतारे देत असते. प्रश्न पहिला तुमच्या समोर, वनस्पतींच्या मुळांवर येणारे उंचवटे कशाचे असतात? आता वनस्पती विज्ञानाचा हा उतारा आहे.
प्लांट्स ज्याला म्हणतो आपण, त्या वनस्पतींच्या मुळा त्यावर येणारे जे उंचवटे कशाचे आहेत असं विचारलेलं आहे. पर्याय ए ऑक्सिजनयुक्त जागा, बी विशिष्ट जीवजंतूंची घरे, सी नायट्रोजन भरलेली जागा आणि डी वनस्पतींच्या मुळावर पडलेला रोग. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. वनस्पतींना नायट्रोजन कशापासून मिळवता येतो? पर्याय ए हवेतील घटकापासून, बी निरुपयोगी पदार्थांपासून, सी सूक्ष्म अणूंनी तयार केलेल्या अमोनियायुक्त क्षारापासून आणि डी सूक्ष्म अणूपासून. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न तिसरा. चला थोडंसं वेगाने घेऊया. गव्हाच्या पिकानंतर शेतकरी कोणत्या पिकाची लागवड करतात? पहा, आता उतार्यात सांगितलेलं आहे, त्यामुळे आपल्याला प्रश्न काळजीपूर्वक वाचणं गरजेचं आहे. पर्याय ए वाटाणा व मका, बी ऊस व मका, सी वाटाणा व घेवडा आणि डी तांदूळ व ज्वारी. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक चार. उन्हाळ्यात हेक्टरी किती नायट्रोजन जीवजंतूकडून शोषला जातो? जीवजंतूकडून किती नायट्रोजन घेतला जातो किंवा शोषला जातो असं म्हटलेलं आहे. आणि उन्हाळ्यात पर्याय ए पन्नास किलो, बी दोनशे पन्नास किलो, सी पन्नास ते दोनशे पन्नास किलो, डी दोनशे पन्नास ते एक हजार किलो. पुढे जाऊया, प्रश्न क्रमांक पाच तुमच्यासमोर. मातीमध्ये कोणत्या प्रकारचे जीवजंतू असतात? पर्याय ए फक्त उपकारी व परोपकारी, बी फक्त रोगग्रस्त करणारे, सी उपकारी व रोगग्रस्त करणारे आणि डी पिकांना उपद्रव करणारे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने या उतार्यावर आधारित पाच प्रश्न आणि पर्याय आपण वाचलेले आहेत. आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक आणि आकलनपूर्वक मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे. हा उतारा क्रमांक पन्नास आहे. ओके.
चला आता उतारा क्रमांक एकोणपन्नास मी वाचत आहे. जमिनीतील सूक्ष्म अणू अमोनियायुक्त क्षार तयार करतात. जमिनीमधले जे काही सूक्ष्म अणू असतात ते काय करतात? अमोनियायुक्त क्षार तयार करतात व त्यामधून वनस्पतींना जरूर असणारे नायट्रोजन द्रव्य मिळवता येते. पहा, वनस्पतींच्या वाढीसाठी जे काही आवश्यक नायट्रोजन द्रव्य आहे ते त्यांना मिळवता येते. कशामधून? अमोनियायुक्त क्षारामधून. नायट्रोजन मिळवण्याची दुसरी वनस्पतीची पद्धत म्हणजे वनस्पतींच्या मुळावर फोडासारखे येणारे लहान मोठे उंचवटे. पहा, नायट्रोजन अजून कुठून मिळवता येतो वनस्पतींना? की त्या वनस्पतींच्या मुळावर ते फोडासारखे लहान मोठे जे उंचवटे असतात त्यामधून सुद्धा नायट्रोजन मिळवता येतो असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढे जाऊया. वाटाणा, घेवडा इत्यादी वनस्पतींच्या मुळावर येणारे हे उंचवटे म्हणजेच काय आहेत? तर विशिष्ट जीवजंतूंची घरेच आहेत. पहा, वाटाणा असेल, घेवडा असेल, या वनस्पतींच्या मुळावर जे येणारे उंचवटे जे आहेत ते काय आहेत? जीवजंतूंची घरेच आहेत असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. या घरकुलात बसून हे हवेतील जीवजंतू नायट्रोजन वापरून संबंधित वनस्पतींना नायट्रोजन पुरवतात. याच कारणासाठी फार पूर्वीपासून शेतकरी गव्हाचे पीक काढल्यानंतर दुसरी पेरणी करण्यापूर्वी जमिनीत वाटाणा किंवा घेवडा यांची लागवड करतात. पहा, गव्हाचे पीक काढल्यानंतर दुसरे पीक घेण्याच्या पूर्वी वाटाणा किंवा घेवडा याची लागवड करतात. कोणत्या कारणासाठी? तर नायट्रोजन अधिक पुरविण्यासाठी. उन्हाळ्याच्या दिवसात दर एक हेक्टर जमिनीतील जीवजंतूकडून पन्नास किलो ते दोनशे पन्नास किलो नायट्रोजन शोषून घेतला जातो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या जीवजंतूकडून पन्नास ते अडीचशे किलो नायट्रोजन हा शोषून घेतला जातो. या उपयुक्त व परोपकारी जंतूप्रमाणे, पहा हे जंतू कसे आहेत? उपयुक्त आहेत आणि परोपकारी आहेत, म्हणजे इतरांना ते मदत करतात नायट्रोजनसाठी. उपयुक्त व परोपकारी जीव जंतूप्रमाणे वनस्पतींना रोगग्रस्त करून सोडणारे जीवजंतू ही मातीमध्ये असतात.
पहा, जसे उपकारी असतात तसेच त्याप्रमाणे रोगग्रस्त करून सोडणारे जीवजंतू सुद्धा मातीमध्ये असतात. अशा पद्धतीने हा उतारा आपण वाचलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्यासमोर, वनस्पतींच्या मुळांवर येणारे उंचवटे कशाचे असतात? ऑक्सिजन युक्त जागा, विशिष्ट जीवजंतूंची घरे, नायट्रोजन भरलेली जागा, वनस्पतींच्या मुळावर पडलेला रोग. चला, योग्य उत्तर निवडायचे. सार्थक, स्वरा, प्रश्न क्रमांक लिहिलेला आहे, उत्तर लिहा. चला पार्थ, कुणी बी म्हणत आहे, कुणी सी म्हणत आहे. बघूया, दोन्हीही जवळपास बरोबर आहेत, परंतु आणखी जवळचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. वनस्पतींच्या मुळावर येणारे उंचवटे. चला वैभवी शेळके, पर्याय क्रमांक ए बी सी डी अशा पद्धतीने लिहा बेटा. कुणी बी आणि सी म्हणत आहे, परंतु उतार्यात काय सांगितलेलं आहे? वनस्पतींच्या मुळावर येणारे उंचवटे कशाचे आहेत असं विचारलेलं आहे. काय मिळतं त्याच्यातून असं विचारलं नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून ऑक्सिजनयुक्त जागा आहे का नाही, विशिष्ट जीवजंतूंची घरेच आहेत असं म्हटलं होतं, हे उत्तर होऊ शकतं. नायट्रोजन भरलेली जागा त्यामध्ये काय आहे असं विचारलं नाही, आणि म्हणून वनस्पतींच्या मुळावर पडलेला रोग नाही. तर योग्य उत्तर काय आहे? विशिष्ट जीवजंतूंची घरेच आहेत असं म्हटलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक दोन, वनस्पतींना नायट्रोजन कशापासून मिळवता येतो? पर्याय ए हवेतील घटकापासून, बी निरुपयोगी पदार्थापासून, सी सूक्ष्म अणूंनी तयार केलेल्या अमोनियायुक्त क्षारापासून आणि डी सूक्ष्म अणूपासून. सोपा प्रश्न आहे, फक्त पर्यायामध्ये थोडासा गोंधळ केला की आपण गोंधळून जायचं नाही, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर पार्थ, ओके, अवनी, अभि, नेहा, सार्थक, अर्चित. ओके, कोणी सी आणि डी दोन्ही पर्यायामध्ये संदिग्ध आहे. सई गडाख पर्याय क्रमांक सी म्हणत आहे. ठाकरे, पार्थ, शरयू, बंडेवार. चला वरद, वैभवी, सिद्धांत, संध्या शेळके. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. जयराम दिघेकर नाव लिहित चला.
शेळके, संध्या. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण योग्य उत्तर पाहूया. वनस्पतींना नायट्रोजन कशापासून मिळवता येतो? हवेतील घटकापासून मिळवता येतो, परंतु उतार्यात तसा उल्लेख नाही. निरुपयोगी पदार्थापासून नाही. सूक्ष्म अणूंनी तयार केलेल्या अमोनियायुक्त क्षारापासून पहिल्याच उतार्यातील पहिल्याच वाक्यामध्ये हे सांगितलेलं आहे. सूक्ष्म अणूपासून असं नाही, तर सूक्ष्म अणूंनी तयार केलेल्या अमोनियायुक्त क्षारापासून वनस्पतींना नायट्रोजन मिळवता येतो असं उतार्यामध्ये सांगितलेलं आहे आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, गव्हाच्या पिकानंतर शेतकरी कोणत्या पिकाची लागवड करतात? पर्याय ए वाटाणा व मका, बी ऊस व मका, सी वाटाणा व घेवडा आणि डी तांदूळ व ज्वारी. चला योग्य उत्तर सई, सार्थक, जयराम, वैभवी, आर्थिक, कार कार्तिक, ओके काय असेल ते, पार्थ, ओके, अभि, नेहा, पार्थ दळवे, सार्थक, वरद, वैभवी, सिद्धांत, संध्या, शरयू, सुदर्शन, व्हेरी गुड, अंजू, अनुज, सॉरी, जयराम, स्वरा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहणार आहोत. गव्हाच्या पिकानंतर शेतकरी कोणत्या पिकाची लागवड करतात? वाटाणा व मका करतात का? उतार्यात काय सांगितलं आहे हे खूप महत्त्वाचं असतं. आपणही शेतकरी आहोत, परंतु उतार्यात सांगितलेलं महत्त्वाचं असतं. ऊस व मका नाही, वाटाणा व घेवडा हे उत्तर अगदी बरोबर आहे. तांदूळ व ज्वारी नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, उन्हाळ्यात हेक्टरी किती नायट्रोजन जीवजंतूंकडून शोषला जातो? उतार्यात स्पष्ट सांगितलेलं आहे. पर्याय क्रमांक ए पन्नास किलो, बी दोनशे पन्नास किलो, सी पन्नास ते दोनशे पन्नास किलो, डी दोनशे पन्नास ते एक हजार किलो. चला सई, सुदर्शन, वरद, पार्थ, अभि, अर्चित, वैभवी, अनुज, नेहा, सार्थक, ओके. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. संध्या बंडेवार, ओके, पार्थ दळवे, ओके, पार्थ उगले आणि दळवे असे दोन विद्यार्थी आहेत.
सिद्धांत, शरयू. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी आता सांगणार आहे. उन्हाळ्यात हेक्टरी किती नायट्रोजन जीवजंतूकडून शोषला जातो? पन्नास किलो हे बरोबर आहे, परंतु पुढचे पर्याय वाचणं आवश्यक आहे. दोनशे पन्नास किलो सुद्धा सांगितलेलं आहे, परंतु पर्याय क्रमांक सी मध्ये पन्नास ते दोनशे पन्नास किलो सांगितलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निव निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. या उतार्यातील आता शेवटचा प्रश्न, चला थोडंसं वेगाने घेऊया. आपण आणखीन एक उतारा घेणार आहोत म्हणून थोडासा वेळ लागत आहे. प्रश्न पाचवा तुमच्यासमोर, मातीमध्ये कोणत्या प्रकारचे जीवजंतू असतात? फक्त उपकारी व परोपकारी, फक्त रोगग्रस्त करणारे, सी उपकारी व रोगग्रस्त करणारे, पिकांना उपद्रव करणारे. योग्य उत्तर निवडायचे, काळजीपूर्वक प्रश्नाचं वाचन करायचे, पर्याय पण काळजीपूर्वक वाचायचे. चला जयराम, अक्षरा, शेळके, प्राची, नेहा, सार्थक, ओके, काव्या चव्हाण फक्त सर म्हणत आहे परंतु नाव लिहित चला. अन्वी, शेळके, वरद, सिद्धांत, अभि, वैभवी, संध्या, पार्थ, शरयू, ओके, बंडेवार, सुदर्शन, अनुज, अर्चित, स्वरा, वैभवी. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. पहा, योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगत आहे. मातीमध्ये कोणत्या प्रकारचे जीवजंतू असतात? एकाच प्रकारचे असतात का हो? नाही, फक्त उपकारी व फक्त हा विचारलेला आहे, उल्लेख आलेला आहे, फक्त नाही, फक्त उपकारी व परोपकारी नाही. उपकारी व परोपकारी पण असतात परंतु फक्त नाही. फक्त रोगग्रस्त करणारे नसतात, उपकारी आणि रोगग्रस्त करणारे हे दोन्हीही असतात, पिकांना उपद्रव करणारेच नसतात. तर उपकारी व परो रोगग्रस्त करणारे अशा पद्धतीचे जीवजंतू मातीमध्ये असतात आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडले त्यांचं खूप खूप अभिनंदन. अशा पद्धतीने हा उतारा क्रमांक एकोणपन्नासावा आपला झालेला आहे. आता आपण पन्नासव्या उताराकडे वळणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी पाचही प्रश्नांची उत्तरे बरोबर दिलेली आहेत त्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी दुरुस्त करून घेत चला. चला तर आता आपण वळूया उतारा क्रमांक पन्नासकडे. हा उतारा क्रमांक पन्नास आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सूचना, जे विद्यार्थी नवीन आहेत ज्यांनी अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ असेल किंवा लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर अगोदर मिळेल आणि तुमच्या वर्गातील मित्रांना पण हे शेअर करत चला, कारण हे मोफत आहे. पुढचा उतारा जो आहे उतारा क्रमांक पन्नास. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय वाचूया. आपण हा भू भूगोलाचा उतारा आहे, वेगवेगळ्या विषयांचा उतारा आपण घेत आहोत. प्रश्न पहिला तुमच्यासमोर, आता कोणीही कमेंट करू नका. सूर्यकुल कशास म्हणतात? सूर्यफूल नाही, कुल, लक्षात ठेवा.
पर्याय ए सूर्याभोवतालच्या भागास, बी सूर्यापासून दूर असणाऱ्या ग्रहांना, सी सूर्याभोवती फिरणाऱ्या उपग्रहांना, डी सूर्य, ग्रह, उपग्रह यापासून तयार झालेला भाग म्हणजे सूर्यकुल. आता काय आहे ते उतारात पाहूया आपण. फक्त प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचूया, थोडंसं वेगाने घेऊया. रोज दोन उतारे आपण आता घेत आहोत. आकाशगंगा कशास म्हणतात? ओके, पर्याय ए तारकाकुलांच्या प्रकाशमान पट्ट्याला, बी सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना, सी आकाशातील सर्व ताऱ्यांना आणि डी सूर्यकुलाच्या पट्ट्याला. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक तीन, आकाशगंगेचा पट्टा कोणत्या रंगाचा असतो? पर्याय ए काळपट आणि दुधाळी, बी भुरकट आणि काळा, सी धुरकट किंवा दुधाळ रंगाचा आणि डी धुसर किंवा शुभ्र पांढरा. प्रश्न चौथा, उत्तर दिशेला ठराविक उंचीवर असणारा तारा कोणता? पर्याय ए सूर्य, बी मंगळ, सी विशिष्ट आणि डी ध्रुव. पुढचा प्रश्न या उतार्यातील शेवटचा प्रश्न, अत्यंत महत्त्वाचा उतारा आहे. ध्रुव ताऱ्याचा आपणास कोणता उपयोग होतो? पर्याय ए पावसाचे प्रमाण पाहण्यासाठी, बी उंचीची कल्पना येण्यासाठी, सी दिशा समजण्यासाठी आणि डी अंतर ओळखण्यासाठी. योग्य उत्तर पाहण्यासाठी आपण आता उतारा वाचायचा आहे आपल्याला. उतारा वाचल्यानंतर मग आपण प्रश्नांची उत्तरे देणार आहोत. उतारा आता मोठ्याने वाचत आहे, तुम्ही सुद्धा उतारा मोठ्याने वाचा. हा उतारा क्रमांक पन्नास आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक वाचा. सूर्य, ग्रह, उपग्रह, लघुग्रह. पहा, सूर्य आहे, ग्रह आहे, उपग्रह आहे, लघुग्रह आहेत, यांच्यापासून तयार झालेल्या भागाला सूर्यकुल म्हणतात. पहा, सूर्यकुल कशास म्हणतात यावर आधारित प्रश्न विचारलेला आहे. ताऱ्यांच्या परिसरातही तारकाकुलांचा एक प्रकाशमान पट्टा तयार होतो, त्याला आकाशगंगा या नावाने ओळखले जाते. पहा, आकाशगंगा म्हणजे काय की ताऱ्यांच्या परिसरात तारकाकुलांचा एक प्रकाशमान म्हणजे चमकणारा पट्टा तयार होतो, त्याला आकाशगंगा असे म्हणतात. हा पट्टा धुरकट किंवा दुधाळ रंगाचा. पहा, यावर सुद्धा एक प्रश्न विचारलेला आहे. हा पट्टा कसा असतो? धुरकट म्हणजे जसा धूर येतो त्याप्रमाणे, किंवा दुधाळ रंगाचा असून तो अवकाशात दक्षिण उत्तर दिशेने पसरलेला असतो. हा जो पट्टा आहे कोणता? आकाशगंगेचा जो पट्टा आहे तो दक्षिण उत्तर दिशेने पसरलेला असतो. आकाशगंगेत कोट्यावधी तारे असतात. तारे किती असतात? कोट्यावधी असतात, मोजता येणार नाही असे. आकाशगंगांचे अनेक प्रकार आहेत, त्यापैकी काही आकाशगंगांचे निरीक्षण व्हायचे अजून बाकी आहे. सखोल माहिती मिळवायची आहे. ओके, थोडंसं वर घेतो.
आकाशगंगांचा विस्तार अतिप्रचंड असतो. हा विस्तार खूप मोठा असतो. इतर ताऱ्यांच्या तुलनेत उत्तर दिशेला, म्हणजे इतर जे काही तारे आहेत त्यांच्या तुलनेमध्ये उत्तर दिशेला एक विशिष्ट तारा स्वतःच्या ठिकाणी नेहमीच ठराविक उंचीवर दिसतो. तो नेहमीच असतो आणि ठराविक उंचीवर त्या ठिकाणी दिसतो. यालाच ध्रुव तारा म्हणतात. एक विशिष्ट जो तारा आहे त्याचं नाव आहे ध्रुव तारा. ध्रुव तारा स्थिर असल्याने दिशादर्शक म्हणून त्याचा अनादिकालापासून उपयोग होत आहे. म्हणजे फार पूर्वीपासून ध्रुव तारा पाहिलं की उत्तर दिशा असं समजलं जायचं आणि म्हणून तो स्थिर असल्यामुळे दिशादर्शक म्हणून त्याचा वापर होत होत आहे. आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. चला थोडंसं वेगाने घेऊया. प्रश्न क्रमांक एक, सूर्यकुल कशास म्हणतात? योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. पर्याय ए सूर्यभोवतालच्या सूर्याभोवतालच्या भागास, बी सूर्यापासून दूर असणाऱ्या ग्रहांना, सी सूर्याभोवती फिरणाऱ्या उपग्रहांना आणि डी सूर्य, ग्रह, उपग्रह यापासून तयार झालेल्या भागाला. चला नेहा, सुदर्शन, पार्थ, अभि, सृष्टी, श्रुती, वैभवी, संध्या, ओके, सार्थक, प्राची, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. वरद, वैभवी, चला व्हेरी गुड. अनुज, पार्थ दळवे, बंडेवार, शेळके, लावण्य, स्वरा, अर्चित, व्हेरी गुड बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी लगेच सांगणार आहे. सूर्यकुल कशास म्हणतात? सूर्याभोवतीलच्या भागास म्हणतात का? नाही. सूर्यापासून दूर असणाऱ्या ग्रहांना सूर्यकुल म्हटलं जातं का? नाही. सूर्याभोवती फिरणाऱ्या उपग्रहांना सूर्यकुल नाही, तर सूर्य, ग्रह, उपग्रह यापासून तयार झालेला जो भाग आहे त्याला सूर्यकुल असे म्हणतात, असं उत्तरात स्पष्ट सांगितलेलं आहे. चला अर्चित, आयुष, शरयू, सिद्धांत, व्हेरी गुड बेटा. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक दोन, आकाशगंगा कशास म्हणतात? पर्याय ए तारकाकुलांच्या प्रकाशमान पट्ट्यांना, बी सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना, सी आकाशातील सर्व ताऱ्यांना आणि सूर्यकुलाच्या पट्ट्याला. योग्य उत्तर निवडायचे आहे. प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर. चला Sarthak, Parth, very good, Kadam, Ghuge, Prachi, okay, Abhi, Siddhant, More, Vaibhavi, Sandhya, Archit, Sai Gadakh, Jairam, Vaibhavi, Neha, Varad, very good बेटा. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत.
पहा, आकाशगंगा कशास म्हणतात असं म्हण विचारलेलं आहे. तारकाकुलांच्या प्रकाशमान पट्ट्याला आकाशगंगा म्हणतात असं उत्तरात सांगितलेलं आहे. सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना नाही, आकाशातील सर्व ताऱ्यांना नाही किंवा सूर्यकुलाच्या पट्ट्याला नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. प्रश्न क्रमांक तीन तुमच्या समोर, आकाशगंगेचा पट्टा कोणत्या रंगाचा असतो? पर्याय ए काळपट किंवा दुधाळी, बी भुरकट किंवा काळा, सी धुरकट किंवा दुधाळ रंगाचा आणि डी धुसर किंवा शुभ्र पांढरा. वा, उत्तरात स्पष्ट उल्लेख आहे, त्यामुळे गोंधळून जाण्याची आवश्यकता नाही. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. स्वरा, सार्थक, अभि, पार्थ, घुगे, नेहा, सई गडाख, वैभवी, आयुष ठाकरे, संध्या चव्हाण, अवनी, पार्थ, प्राची, जयराम, फोटोग्राफी नाव लिहित चला बेटा, सिद्धांत, विराज गोरे, ओके, भगत, वरद, जयराम, सुदर्शन, देशमुख, शेळके, अनुज. Very good. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. उत्तरात स्पष्ट सांगितलेलं आहे की आकाशगंगेचा पट्टा धुरकट किंवा दुधाळ रंगाचा असतो आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्याने निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. प्रश्न पुढचा तुमच्या समोर, उत्तर दिशेला ठराविक उंचीवर असणारा तारा कोणता? पहा, सोपा प्रश्न आहे. सूर्य, मंगळ, विशिष्ट आणि ध्रुव. इथं बरेच विद्यार्थी अशा पद्धतीचे प्रश्न चुकतात. चला, सार्थक, सई, पार्थ, अभि, बंडेवार, विराज गोरे, प्राची, पार्थ दळवे, चव्हाण, शेळके. चला, सिद्धांत, रोहिणी, वरद, सुदर्शन, देशमुख, आयुष ठाकरे, जोपाळे नाव लिहित चला, अर्चित मोरे, शरयू, नेहा, वैभवी, चला संध्या. Very good. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी आणि डी यामध्ये संदिग्ध आहेत. उत्तर दिशेला ठराविक उंचीवर असणारा तारा कोणता? सूर्य आहे का? नाही. मंगळ नाही. आता विशिष्ट तारा असं म्हटलं होतं, परंतु ताऱ्याचं नाव हे विशिष्ट कुठे नसतं. ध्रुव तारा हे उत्तर अगदी बरोबर आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर ज्या विद्यार्थ्याने निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आता या उत्तरातील शेवटचा प्रश्न, ध्रुव ताऱ्याचा आपणास कोणता उपयोग होतो? पर्याय ए पावसाचे प्रमाण पाहण्यासाठी, बी उंचीची कल्पना येण्यासाठी, सी दिशा समजण्यासाठी आणि डी अंतर ओळखण्यासाठी. सोपा प्रश्न. चला, प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर जयराम, सार्थक, पार्थ, चव्हाण, आयुष ठाकरे, सई गडाख, अभि, ओके, वैभवी, सुदर्शन, समर्थ, नेहा, बरेच विद्यार्थी नंतर क्लास करत आहेत आणि म्हणून तेव्हा त्यांची नावं येत नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, नाव नाही आलं तरी चालेल, परंतु उतारा स्प समजणं हे खूप महत्त्वाचं असतं. ओके, चला, वैभवी, अर्चित, हेरकर. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पहा. ध्रुव ताऱ्याचा आपणास कोणता उपयोग होतो? पावसाचे प्रमाण पाहण्यासाठी होतही असेल, परंतु उतार्यात तसं नाही, लक्षात ठेवा. उंचीची ठराविक उंचीवर असतो तो, परंतु उंचीची कल्पना येण्यासाठी नाही, तो दिशादर्शक असतो. अनादी कालापासून म्हणजे अगदी आपल्या पूर्वजापासून दिशा समजण्यासाठी ध्रुव ताऱ्याचा उपयोग केला जातो, अंतर ओळखण्यासाठी नाही. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. काही विद्यार्थ्यांनी ए किंवा बी सुद्धा पर्याय निवडला होता, काही हरकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, चुकलं तर हरकत नाही, परंतु प्रामाणिकपणे तुम्ही उत्तर देत आहात हे मला खूप छान वाटत आहे. कारण जो चुकतो तो शिकतो, परंतु ती चूक पुन्हा करायची नाही आणि इतरांचं पाहून आपलं कमेंट करायची नाही. चला, बरेच विद्यार्थी काय म्हणतायत, दहापैकी नऊ प्रश्न बरोबर आले, कोणी दहापैकी आठ, दहापैकी दहा. ओके, छान, अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीने आज आपण उतारा क्रमांक एकोणपन्नास आणि पन्नास असे दोन उतारे आपण घेतलेले आहेत. ओके, दोन रोज दोन उतारे आपण घेत आहोत. तसेच सराव चाचणी रोज एक घेत आहोत, लक्षात ठेवा. रोज उतार्यावर आधारित एक सराव चाचणी, तसेच गणिताची एक सराव चाचणी, बुद्धिमत्तेची, इंग्रजीची, अशा पद्धतीने सर्व सराव चाचण्या घेत आहोत. आणि एक जनरल नॉलेज टेस्ट जे की सैनिक स्कूल परीक्षेसाठी किंवा इतर स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असतात. विद्यार्थी मित्रांनो, वेगवेगळे ग्रुप आहेत. जनरल नॉलेजचा वेगळा ग्रुप आहे, शिष्यवृत्ती नवोदयचा वेगळा ग्रुप आहे. त्यामुळे आपापल्या त्या त्या ग्रुपप्रमाणे सहभागी व्हायचं असेल तर माझ्या चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठेचाळीस साठ चौदा या व्हॉट्सअप क्रमांकावर मला तुमचं नाव, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग टाका, जेणेकरून तुम्हाला त्या ग्रुपमध्ये सहभागी करून घेतलं जाईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता हा व्हिडिओ आवडला असेल, माझं शिकवणं आवडलं असेल, हा उतारा आवडला असेल तर लाईक करत चला, वर्गातील मित्रांना शेअर करा. चला तर आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have nice day.